रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या एक विचार केला तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळं हे सरकार मोठा निर्णय घेईल का आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देईल का, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मागच्या काही दिवसापासून सांगतो की शेतकरी बांधवांना कर्जमाफी होणार, पण अद्यापही सरकारच्या माध्यमातून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. तर सध्या सरकारच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आला आहे, ती तो म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे शेतकरी दोन हजार सतरापासून रेग्युलर आपलं कर्ज भरतात, उचलतात, भरतात, उचलतात, त्या शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मंजूर केलं आहे आणि ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्या अनुदानासाठी शेतकरी बांधवांना के वाय सी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. के वाय सी केल्या केल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान जमा होतो आहे जमा होत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार सतरापासून जे शेतकरी आपलं रेग्युलर कर्ज भरतात, उचलतात, खालीवरी करतात, आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणलं तर खालीवरी करणं कर्ज, तर शेतकरी बांधवांना जे कर्ज शेत जे शेतकरी कर्ज रेग्युलर भरतात, उचलतात, त्या शेतकरी बांधवांसाठी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मंजूर केलेलं आहे आणि त्यासाठी के वाय सी करणं गरजेचं आहे. के वाय सी केल्या केल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मंजूर होत आहे. आता हे झालं रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी. आता कर्ज उचललेल्या शेतकरी बांधवांनी कधीच कर्ज भरलं नाही, त्या ते शेतकरी बघत आहेत कर्जमाफीची वाट. तर शेतकरी बांधवांनो, खरंच कर्जमाफी होणार का आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेईल का आणि शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल का, ते पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी बांधवांनो, दोन हजार सतराचा विचार केला तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस. तर देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव सॉरी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं दीड लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ केलं. तर त्यामध्ये अडुसष्ट टक्के शेतकरी बांधवांचा कर्ज त्यामध्ये अडुसष्ट टक्के शेतकरी बांधवांना कर्जमाफीचा लाभ भेटला. तर त्यानंतर विचार केला तर पुन्हा सरकार बदललं. महाराष्ट्रामध्ये पाच वर्षात तीनदा सरकार बदललं. दोन हजार सतराला, दोन हजार एकोणीसला सॉरी पाच वर्षात दोनदा बदललं. तर दोन हजार सतराला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं दीड लाखापर्यंतचं कर्ज माफ केलं. तर त्यानंतर पुन्हा सरकार बदललं, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आलं. तर दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र महायुती सरकारचं महायुती सरकार आलं. तर त्या महायुती सरकारमध्ये सॉरी महा महाविकास आघाडी सरकार आलं. तर महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांचा उद्धव ठाकरेचा एकच नारा की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. तर दोन लाखापर्यंत त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत दोन लाखापर्यंत शेतकरी बांधवांना कर्जमाफी दिली. तर शेतकरी बांधवांनो, आता एक विचार केला तर दोन हजार सतरा महात्मा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणि दोन हजार एकोणीसची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेमधून जे शेतकरी वंचित होते तर साडेसहा लाख शेतकरी बांधव हे कर्जमाफीपासून वंचित राहिलेत. तर त्यांची दखल कोण घेणार? तर त्यांची दखल घ्यायला एकनाथ शिंदे सरकार तयार आहे. तर एकनाथ शिंदे सरकार तयार आहे, पण त्यांनी सुद्धा अद्याप शेतकरी शेतकरी बांधवांची कोणतीही कर्जमाफी केली नाही. तर एकनाथ शिंदे पुन्हा सरकार बदललं महाराष्ट्रामध्ये. दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुका झाल्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले. महाविकास आघाडीकडून पुन्हा सरकार बदललं, एकनाथ शिंदे आमदार फोडले, त्या पुन्हा सरकार बदललं, महायुती सरकार बनलं. तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले. तर एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा केली, विरोधकाच्या माध्यमातून मोठा प्रश्न उपस्थित केला की शेतकरी बांधवांना कर्जमाफी करा, कर्जमाफी करा असं विरोधक म्हणू लागले. तर त्यांच्या माध्यमातून कर्ज त्यामुळं एकनाथ शिंदे यांनी एक असं विधानसभेमध्ये एक आवाहन केलं की दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये जे शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिले होते, साडेसहा लाख शेतकरी बांधव होते, त्यांची आम्ही कर्जमाफी करू पर करू. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापही एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कोणतीही कर्जमाफी केली नाही. आता सरकारच सरकारचा कार्यकाळ संपत आला आहे. अवघ्या एका महिन्यावर सरकारचा कार्यकाळ आलेला आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत सरकारचा कार्यकाळ आहे. सरकार बदलत आहे, स आपलं महा आचारसंहिता लागत आहेत. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेईल का, शेतकरी बांधवांना कर्जमाफी करेल का, हे महत्त्वाचं आहे. तर माझ्या तर मताने सरकार मोठा निर्णय घेऊ शकत नाही आणि कर्जमाफी करू शकत नाही. तर त्याचं एक कारण म्हणजे राज्यातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला. कारण की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महिलांची मतं या महायुती सरकारला पडावी आणि त्यामुळं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आणि महिलांची मतं वळवण्यासाठी सरकारनं हे दीड दीड हजार रुपये देण्याचा प्लॅन आखलेला आहे. कारण की मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंह चौहान तिथले मामा यांच्या माध्यमातून ही योजना राबवली होती, तीच योजना महाराष्ट्र राज्य सरकारनं राबवली. त्यामुळं कर्जमाफीचा विषय अद्यापही कुठेही नाही, कर्जमाफी करू शकत नाही वाटायले सरकार. आणि दुसरा एक म्हणजे आपलं नमो शेतकरी, नमो शेतकरीचे अद्यापही राज्य सरकारच्या माध्यमातून दे दिलं चौथा व पाचवा अद्यापही वितरित करण्यात आलेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, सरकारनं जर कर्जमाफी केली तर महायुती सरकार पुन्हा सत्तेत येईल, अन्यथा येणार नाही. कारण की शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत आहेत कर्जमाफीच्या, कर्जमाफी करावीच लागणार आहे. कारण की शेतकरी बांधव कर्जमाफीच्या मोठ्या प्रतीक्षेत असल्यामुळं या सरकारला निर्णय घ्यावाच लागणार आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सरकारने निर्णय घेतला तर ठीक आहे, नाही घेतला तर सरकार शेतकरी बांधव या सरकारला मतं करणार नाहीत. त्यामुळे सरकारला मोठा निर्णय घेण घ्यावा लागणार आहे. शेत शेतकरी बांधवांना सरसकट कर्जमाफी द्यावी लागणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाहूया की सरकार मोठा निर्णय घेईल का, शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल का. तर आता आपण आपल्या जवळच्या बाजूच्या राज्याचा विचार केला तर तेलंगणा असेल, झारखंड असेल, छोटे छोटे राज्य आहे, तिथं उत्पन्नाचं साधन नाही तरी पण त्या सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना कर्जमाफी दिली जाते. तर महाराष्ट्रात का नाही? तर महाराष्ट्रामध्ये त्यानंतर एक दुसरा विचार केला तर महाराष्ट्र राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं की शेतकरी बांधवांना तीन लाखापर्यंत कर्जमाफी द्या. अद्यापही त्या पत्राचा एकनाथ शिंदे यांनी विचार केला नाही. तर शेतकरी बांधवांना सध्या फक्त राज्य सरकारच्या माध्यमातून एक विचार केला की जे शेतकरी नियमित कर्जाची परतफेड करतात त्या शेतकरी बांधवांना आम्ही प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान देऊ. पण जे शेतकरी कर्ज भरीत नाहीत, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत, त्या शेतकरी बांधवांची अद्यापही कुठली राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा केलेली नाही. पण सरकारला जर या महायुती सरकारला शेतकऱ्याची मतं पाहिजे असतील तर कर्जमाफी हाच पर्याय, कर्जमाफी करावीच लागणार आहे. तर शेतकरी बांधवांना पाहूया की एकतीस एकतीस ऑगस्टपर्यंत सरकार मोठा निर्णय घेईल का आणि शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल का. तर शेतकरी बांधवांना हे होतं कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं मोठा निर्णय घ्यावा आणि शेतकरी बांधवांना कर्जमाफी द्यावी. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.